नमस्कार काव्यरसिक हो, मी लिहिलेली रामेश्वराची आरती मी आज ऐकवणार आहे. जय देव जय देव जय रामेश्वरा हो श्री रामेश्वरा, आरती ओवाळीते मी तुझ ईश्वरा. जय देव जय देव. तुझ चरणी लीन मी परमेश्वरा, उद्धरावे आता पामरा. तुझी महती प्रसिद्ध चराचरा, गायन मी आरती तुझी जगदीश्वरा. जय देव जय देव जय रामेश्वरा ओ श्री रामेश्वरा, आरती ओवाळीते मी तुझ ईश्वरा. जय देव जय देव. लाभला तुझ कृष्णेचा किनारा, पृथ्वीतलावर सर्वत्र निवारा. हृदयांतरी तू राहसी खरा, तुची जगाचा आधार विश्वंभरा. जय देव जय देव जय रामेश्वरा हो श्री रामेश्वरा, आरती ओवाळीते मी तुझ ईश्वरा. जय देव जय देव. नमन माझे तुझ राम अवतारा, तुझ पाकळी लपव मज भ्रमरा. घे तुझ चरणी मज लेकरा, जगाचा सांभाळसी तुची पसारा. जय देव जय देव जय रामेश्वरा ओ श्री रामेश्वरा, आरती ओवाळीते मी तुझ ईश्वरा. जय देव जय देव.